ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये रक्तदान, 903 रक्तदात्यांनी केले रक्तदान. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 18 मार्च 2025 रोजी नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम गायकवाड तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 18/3/2025 रोजी नातेपुते पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिरासाठी ज्ञानदीप ब्लड बँक नातेपुते यांच्या वतीने पोलीस ठाण्यात 50 खाटा, 55 आरोग्य सेवकासह तज्ज्ञ डॉक्टरासह नियोजन करण्यात आले होते. सदर शिबिराकरिता प्रभारी अधिकारी महारुद्र परजणे साहेब, PSI Dighe साहेब, PSI Omashi साहेब, पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ, होमगार्ड व सर्व गावचे पोलीस पाटील शिबिरात सामील झाले होते. सामील होणाऱ्या रक्तदात्याचा यावेळी पोलीस स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच सदर रक्तदान शिबिरात नातेपुते पोलीस ठाणे, नातेपुते शहर पोलीस ठाणे हद्दीतील 31 गावातील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदान श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. यावेळी नातेपुते पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक संस्था, पत्रकार बांधव, गणेश मंडळे, नवरात्र उत्सव मंडळे, सर्व पदाधिकारी तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्व पदाधिकारी, हिंदू मुस्लिम संघटनेचे पदाधिकारी, नातेपुते येथील तृतीयपंथीसह ग्रामीण भागातील 13 महिला, मजूर, शेतकरी वर्गातील मजूर यांनी देखील या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. तसेच यावेळी लोणंद येथील एका कुटुंबाने सहकुटुंब सहपरिवार रक्तदान केले. सोलापूर जिल्ह्यातील असे पहिलेच रक्तदान शिबिर जे यशस्वी झाले, त्याबद्दल नातेपुते पोलीस स्टेशनचे व प्रभारी पोलीस अधिकारी महारुद्र परजणे साहेब त्यांचे या कार्याचे सर्वत्र सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.